नमस्कार, मी मधुसूदन पत्की आणि आपण पाहत आहात एकमेव विचारपत्र DAINIK MAHARASHTRA NEWS. नेमकं तेचच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. सातारा शहर, सातारा नगरपालिका जी आहे त्याचा नगराध्यक्ष कोण होणार हा काही फार मोठा अवघड प्रश्न आहे असं वाटत नाही, कारण सध्या भारतीय जनता पक्ष आणि दोनही राजे जे आहेत त्यांच्या आवडीचा उमेदवार म्हणून अमोल मोहिते यांची निवड भारतीय जनता पक्षाने केलेली आहे. साहजिकच दोन्ही राजांचं बळ म्हणजे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचं पाठबळ जेव्हा एखाद्या उमेदवाराला मिळतं तेव्हा नक्कीच त्याचं पारडं हे खूप जड असतं, यामध्ये शंका नाही किंवा हे वेगळं सांगायचं काही कारण नाही. अर्थात या विरोधात सुवर्णाताई पाटील यांनी आपला विरोधी त्याचा प्रतिस्पर्धी म्हणून किंवा राष्ट्रवादी काँग्रेस जी शरद पवार यांचा गट आहे त्यांच्या वतीने अर्ज भरलेला आहे आणि अमोल मोहिते यांना आव्हान दिलेलं आहे. आता हे आव्हान विजयामध्ये परावर्तित होईल का हा खरं तर मूळ प्रश्न आहे आणि त्याची शक्यता फार धूसर आहे असं आपल्याला पाहायला मिळतंय. कारण जसं सुरुवातीला म्हटलं, दोन राजे ज्यांच्या पाठीशी आहेत, त्यांचे सगळे नगरसेवक ज्यांच्या पाठीशी आहेत, तर त्या व्यक्तीला निवडून येणं फारसं अवघड नाही आहे. त्यामुळे अमोल मोहिते हे किती मतांनी, मताच्या फरकाने, मताधिक्याने निवडून येतात एवढाच विषय राहील. बाकी त्यामध्ये फार मोठं त्यांना काही धोका आहे किंवा घासून निवड होणार आहे, निवडणूक खूप टसल असेल असं काही सध्या तरी वातावरण नाही दिसत नाही आहे आणि असेल असं दिसत नाही आहे. त्यामुळे साहजिकच एकूणच ही जी लढत आहे ती एकतर्फी आहे. मात्र यामध्ये बरीच मंडळी उभी आपल्याला असलेली पाहायला मिळत आहेत. पत्रकार शरद काटकर हे सुद्धा आपली बाजू आपल्या पद्धतीने लढवताना दिसत आहेत. याशिवाय विविध मंडळी जी आहेत, बहुरंगी लढत एका अर्थाने, पण यामधले महत्त्वाचे जे दोन मोहरे आपण म्हणूया, दोन जे एकमेकांच्या विरोधात असलेले पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकाचे प्रतिस्पर्धी आहेत, त्यामध्ये अमोल मोहिते हे भारतीय जनता पक्ष आणि सुवर्णाताई पाटील या राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षाच्या चिन्हावर उभ्या आहेत. खरं तर शरद पवार यांना मानणारा सातारा जिल्हा आहे, सातारा शहर आहे आणि एकेकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता या जिल्ह्यावर होती. मात्र आज तसं पाहायला मिळत नाहीये. एकही जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला नाही आहे. किंबहुना या जिल्ह्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला प्रदेशाध्यक्ष दिला आहे. शशिकांत शिंदे हे सध्या प्रदेशाध्यक्ष आहेत, मात्र त्यांना सगळीकडे किंबहुना साताऱ्यात सुद्धा 50 जागांवर आपले उमेदवार उभे करणं शक्य झालेलं नाही आहे. आणि साहजिकच ते किती म्हणत असले भाषणांमधनं की आमची सत्ता येईल वगैरे, म्हणजे नगराध्यक्ष एकटा येणं निवडून ते सुद्धा साताऱ्यामध्ये अवघड आहे, पण एक नगराध्यक्ष निवडून येणं आणि बाकीचे 50 त्यांच्या विरोधात असणं कितपत कामकाज होऊ शकतं याचा सगळ्यांनाच आपल्याला माहिती आहे. वाईची केस आपल्याला या संदर्भामध्ये माहिती आहे की वाईमध्ये नगराध्यक्ष भारतीय जनता पक्षाचा आला होता आणि मकरंद आबा पाटील यांचे नगरसेवक बहुसंख्येने होते. फारसं काही होऊ शकलं नाही. वाईचा विकास ज्या गतीने व्हायला पाहिजे होता तो होऊ शकला नाही. साताऱ्यात शशिकांत शिंदे म्हणतात की आमचाच नगराध्यक्ष होईल, बाकीची मंडळी जर काही नगराध्यक्षांना मदत करणारी, साथ देणारी नसतील तर सातारकर याचा विचार करून जो नगराध्यक्ष आहे त्याच्याच नगरसेवकांना निवडून देण्याचा नक्की प्रयत्न करतील. आणि हे लॉजिक आहे, तर्केच्या दृष्टीने आपण पाहिलं तर हा सहज होणारा विचार आहे. थोडक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाला साताऱ्यात सगळ्या जागा उभ्या करता आल्या नाहीत. इतर म्हणजे 9 नगरपालिका, एक मेढ्याची जी नगरपंचायत आहे त्यामध्ये सुद्धा सगळेच्या सगळे उमेदवार उभे करता आलेले नाही आहेत. साहजिकच इथलं राष्ट्रवादीचं प्राबल्य, शरद पवार गटाचं विशेषतः प्राबल्य कमी होत चाललेलं आहे असं दिसतंय. किंबहुना विधानसभेच्या पातळीवर तर ते शून्य आहे, लोकसभेच्या पातळीवर ते शून्य झालेलं आहे. कारण लोकसभेमध्ये दोनही कराड जेव्हा लोकसभा मतदारसंघ होता आणि सातारा असे दोन इथनं खासदार निवडून जायचे तेव्हा दोन्हीच्या दोन्ही खासदार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असायचे. श्रीनिवास पाटील आणि आपल्याला माहिती लक्ष्मणराव पाटील अर्थात तात्या हे सातत्याने निवडून गेलेली मंडळी होती. आज तो करिश्मा पाहायला मिळत नाहीये. शशिकांत शिंदे हे प्रदेशाध्यक्ष आहेत, मात्र एका अर्थाने ते साताऱ्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये एक राष्ट्रवादीची ताकद जोराने जोमाने उभी करण्यामध्ये पूर्णपणे अपयशी ठरलेले आहेत असं आपल्याला म्हणावं लागेल. प्रदेशाध्यक्ष असले तरी सातारा जिल्हा सांभाळणं आणि सातारा जिल्ह्यामध्ये गतवैभव राष्ट्रवादीला मिळवून देणं हे त्यांना जमलेलं नाही आहे. आता यापुढे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या होतील, त्यामध्ये त्यांना आत्तापासून बांधणी करायला पाहिजे आणि खरं तर त्यांचाही विधान परिषदेचा कार्यकाळ बघता ही ताकद ते किती लावू शकतील या संदर्भातही प्रश्नचिन्ह आहे. एकीकडे भारतीय जनता पक्षाची ताकद, त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांची ताकद आणि अजित पवार यांची सुद्धा ताकद सातारा जिल्ह्यामध्ये आहे आणि ही सगळी ताकद त्याला तोंड देऊन आणि त्याच्या विरोधात उभं राहणं हे महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर इथे निवडून येऊन परत सातारा जिल्हा आपल्या ताब्यात येणं हे अत्यंत कष्टाचं आहे. शशिकांत शिंदे या कष्टामध्ये कितपत उतरतात हे पाहावं लागेल आणि त्यांना आपण खरं तर त्या अर्थाने शुभेच्छा देऊ, कारण जर विरोधी पक्ष प्रबळ असेल तर लोकशाहीमध्ये विकासाची कामं खूप चांगल्या पद्धतीने जोरात होत असतात. जर लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष दुबळा असेल तर त्या अर्थाने कामं होऊ शकत नाही. जर विवेकी सत्ताधीश असेल तरच ती कामं होऊ शकतात. आपण पाहत राहणार आहोत स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काय होईल हे पण पाहत राहणार आहोत. पुढच्या काही नगरपालिकांच्या मधल्या लढती याचाही आपण यापुढे धांडोळा घेणार आहोत. तेव्हा पाहत राहा maharashtra न्यूजचं हे चॅनल, नेमकं तेच हा कार्यक्रम. आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवत राहा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.